नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, पुणे महानगरपालिका अंतर्गत आरोग्य खात्यातील नवीन कंत्राटी पदभरतीची जाहिरात राष्ट्रीय आरोग्य अभियानमार्फत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून कोणते कोणते पदे भरण्यात येणार आहेत, तसेच त्या पदांकरिता काय शैक्षणिक अर्हता असेल, वयोमर्यादा काय ठेवण्यात आलेली आहे आणि एकत्रित मानधन तुम्हाला किती देण्यात येईल, हे सर्व बाबी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पुणे महानगरपालिका अंतर्गत ही पदभरती असेल. पुणे महानगरपालिका अंतर्गत राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियान राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमानुसार कंत्राटी रिक्त पदे भरण्यासंदर्भाची ही ॲडव्हर्टाइजमेंट सतरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सॉरी दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आपण हे पी डी एफ डाउनलोड करून घेऊया, जेणेकरून त्यामध्ये आपल्याला अधिक माहिती जी आहे ते घेता येईल. Okay, so see here, Integrated Health and Family Welfare Society T B Pune महानगरपालिका अंतर्गत जी काही पदे या ठिकाणी भरण्यात येणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, अकरा महिन्याचा या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट असेल. अकरा महिन्याच्या कॉन्ट्रॅक्टकरिता तुमची या ठिकाणी पदभरती केली जाते. नंतर तुम्हाला देखील या ठिकाणी दहा वर्षानंतर जे आहे ते परमनंट केलं जातं. यामध्ये पहा, पदाचे नाव जिल्हा पी पी एम समन्वयक हे पद आहे. त्यासाठी एकत्रित मानधन जे आहे ते प्रति महिना वीस हजार रुपये पर मंथ तुम्हाला दिलं जाईल. शैक्षणिक अर्हता जर आपण पाहिलं तर पोस्ट ग्रॅज्युएट कॅन्डिडेट या ठिकाणी अप्लाय करू शकता. अराखीव या पदाकरिता हे जागा असणार आहे. नंतरचं जे काही अट आहे ते वन इयर एक्सपिरियन्स या ठिकाणी मागितलेलं आहे. Working in field of communication तसेच ए ए सी एस एम किंवा पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिपमधून किंवा हेल्थ प्रोजेक्टकरिता तुमचं अनुभव या ठिकाणी ग्राह्य धरलं जाणार आहे. नंतर permanent two wheeler driving licence तुमच्याकडे या असणं आवश्यक असणार आहे. ओके, प्रथम प्राधान्य कुणाला दिले जाईल या ठिकाणी पहा. Preference to be those who have work in R N T C P, ज्यामध्ये उमेदवारांनी काम केलेलं आहे अशा उमेदवारांना प्रथम प्राधान्य दिलं जाईल. नंतर ज्यांच्याकडे सर्टिफिकेट किंवा diploma degree master in social सायन्समध्ये ज्यामध्ये आहे अशा उमेदवारांना देखील प्रथम प्राधान्य असेल किंवा मास मीडियामध्ये communication, rural development, demo advocacy, partnership related फील्डमध्ये ज्या उमेदवारांचा अनुभव असेल त्यांना प्रथम प्राधान्य या ठिकाणी दिलं जाईल आणि त्यांच्याकडे बेसिक नॉलेज देखील असायला हवं कम्प्युटरमधलं. ओके, सो यासाठी जे काही वयोमर्यादा आहे, शासकीय अधिकारी असल्यास पासष्ट वर्ष राहील. वर्ष साठ नंतरचे जे काही उमेदवार असतील, जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याकडील जे काही मॅ मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट आहे ते या ठिकाणी त्यांना देणे आवश्यक असणार आहे. शारीरिक शारीरिकदृष्ट्या पात्र असल्याबाबतचं प्रमाणपत्र हे आवश्यक असेल. ओके, सो नंतर जे काही पद आहे वरिष्ठ औषधोपचार पर्यवेक्षक T B S T S हे पद आहे. त्यासाठी एकत्रित मानधन वीस हजार रुपये पर मंथ तुम्हाला दिलं जाईल. आणि एज्युकेशन पहा, bachelor degree or recognised sanitary inspector course ज्या उमेदवारांकडे आहे असे उमेदवार अर्ज दाखल करू शकतात. नंतरची काही अट आहे, certificate course in computer operation with having minimum two month तुम तुम्हाला या ठिकाणी सर्टिफिकेशन कोर्स तुमचं कंप्लीट असायला हवं.
तसेच या ठिकाणी permanent two wheeler driving licence देखील या ठिकाणी ग्राह्य धरलं जाणार आहे. ओके, तीन जागा आहेत. एस सी बी सीसाठी एक जागा, अनुसूचित जमातीसाठी एक जागा, अनुसूचित जातीसाठी एक जागा, असे तीन जागा या ठिकाणी आहेत. ओके, वरिष्ठ औषधोपचार पर पर्यवेक्षक एस टी एस या पदाकरिता. नंतर टी व्ही हेल्थ व्हिजिटर हे पद आहे. एकत्रित मानधन पंधरा हजार पाचशे रुपये पर मंथ तुम्हाला दिलं जाईल. त्यासाठी एक जे काही एज्युकेशनल क्रायटेरिया आहे पहा, graduate in science or intermediate ten plus two in science and experience of working as M P W, L H V, A N M, health worker, certificate or higher course in health education or counselling. ठीक आहे, तर पहा ज्या उमेदवारांकडे ज्यांनी सायन्समधून ग्रॅज्युएशन केलेलं आहे असे उमेदवार अर्ज दाखल करू शकतात किंवा ज्यांनी दहा प्लस दोन म्हणजे बारावी सायन्समधून कंप्लीट केलेलं आहे आणि त्यांच्याकडे अनुभव आहे एम पी डब्ल्यूचं, एल एच व्हीचं, ए एन एमचं, हेल्थ वर्करचं, असे उमेदवार या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात. त्यासाठी प्रथम प्राधान्य कुणाला दिलं जाईल पहा, ट्रेनिंग कोर्स ज्यांनी कंप्लीट केलेला आहे एम पी डब्ल्यूमधून किंवा रिकग्नाइज्ड सॅनिटरी इन्स्पेक्टर कोर्स ज्यांनी कंप्लीट केला आहे त्यांना प्रथम प्राधान्य दिलं जाईल. त्यासाठी एकत्रित ज्या काही जागा आहेत, सहा जागा आहेत. विमुक्त जातीसाठी व्ही जे एसाठी एक जागा, एन टी बीसाठी एक जागा, इतर मागास वर्गाकरिता दोन जागा, एस सी बीसाठी एक आणि ई डब्ल्यू एससाठी एक जागा, असे टोटल सहा जागा भरण्यात येणार आहेत. ओके, त्यासाठी पहा मुदत देण्यात आलेली आहे दिनांक सतरा चार दोन हजार पंचवीस रोजीपासून तुम्ही अर्ज दाखल करू शकता. तीस चार दोन हजार पंचवीस ही लास्ट डेट असणार आहे. ओके, या डेटच्या अगोदर तुम्हाला अर्ज दाखल करायचा आहे. Integrated Health and Family Welfare Society, Pune महानगरपालिका, शहर क्षयरोग केंद्र, डॉक्टर कोटणीस आरोग्य केंद्र, गाडीखाना या ठिकाणी कार्यालयाला व्हिजिट करून तुम्ही ऑफलाईन हा अर्ज जो आहे तो भरायचा आहे. ऑफलाईन कशा पद्धतीने भरायचा आहे, कोणते कोणते आवश्यक डॉक्युमेंट लागणार आहेत तर ते पहा. अर्जासोबत तुम्हाला महत्त्वाचे जे काही डॉक्युमेंट लागले लागणार आहे ते पासपोर्ट साईज फोटो लागेल, नंतर जन्मतारखेचा, यामध्ये वयाबाबतचा दाखला, दहावी शाळा सोडल्याचा दाखला किंवा टी सी किंवा जन्म प्रमाणपत्र आवश्यक ला असणार आहे. नंतर फोटो I D, यामध्ये रहिवासी दाखला, नंतर शैक्षणिक अर्हताबाबतचे तुमचे जे काही प्रमाणपत्र असतील ते सर्व प्रमाणपत्र तुम्हाला लागतील. शेवटच्या वर्षाची गुणपत्रा गुण सॉरी गुणपत्रिका, नंतर अतिरिक्त शैक्षणिक अर्हतेबाबतची जी काही प्रमाणपत्र असतील ते सर्व तुम्हाला या ठिकाणी आवश्यक लागणार आहे. आणि अनुभव जर असेल तर अनुभव सर्टिफिकेट तुम्हाला देखील या ठिकाणी ग्राह्य धरलं जाणार आहे किंवा तुम्हाला बंधनकारक असेल फॉर्म भरतेवेळी. ओके, सो तुमची नियुक्ती अकरा महिने एकोणतीस दिवसासाठी असेल आणि तुमचं सिलेक्शन पहा शंभर गुणांच्या बेसवरती या ठिकाणी मेरिट लागेल. यामध्ये तुमचे जे काही अंतिम वर्षाचे गुण आहेत त्या गुणांच्या आधारे तुमची मेरिट या ठिकाणी घेतले जाईल. ओके, सो प्रोपोर्शननुसार या ठिकाणी तुमची मेरिट असेल. पन्नास जर तुम्हाला साठ टक्के गुण असतील तर sixty into fifty divide by hundred केलं जाईल आणि पन्नास गुणांपैकी तुम्हाला जे काही गुण मिळतील ते तुम्हाला या ठिकाणी दिले जातील. तुमच्या पदांपेक्षा शैक्षणिक अर्हता जर जास्त असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी अतिरिक्त गुण देखील दिले जातील. जसे की स्टाफ नर्स असेल, स्टाफ नर्सचे उमेदवार स्टाफ नर्स जी काही पदवी आहे बी एस सी नर्सिंग अतिरिक्त केलेली असेल तर त्याचा या ठिकाणी sixty into twenty divide by hundred केलं जाईल आणि वीस गुणांपैकी जे गुण असतील ते तुम्हाला या ठिकाणी दिलं जातील. संबंधित पदाशी निगडीत जर तुम्हाला अनुभव असेल, एक वर्षासाठी असेल तर सहा गुण, एक वर्षाकरिता सहा गुण आणि जास्तीत जास्त तीस गुण तुम्हाला दिले जातील. असे शंभर गुणांपैकी तुमचं मेरिट जे आहे ते या ठिकाणी दिलं जाईल. ओके, सो हे महत्त्वाचे अपडेट आहे. आता अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे पहा. अर्जाचा नमुना या ठिकाणी देण्यात आलेला आहे. हा अर्जाचा नमुना तुम्ही ए फोर साईजच्या प्रिंट करून घ्यायचा आहे पेपरवरती आणि या ठिकाणी स्वतंत्ररित्या फिलअप करायचा आहे. जाहिरात क्रमांक, पदाचे नाव, ज्या पदासाठी तुम्ही अप्लाय करणार असाल त्या पदाचं नाव, नंतर उमेदवाराचं नाव, सर्व बायोडाटा जे आहे ते या ठिकाणी फिलअप करायचा आहे. आणि नंतर तुम्हाला ज्या काही ॲड्रेस आहे त्या ॲड्रेसवरती ऑफलाईन हा फॉर्म जो आहे तो भरायचा आहे, सादर करावायचा आहे. ओके, सो हा फॉर्मॅट आहे, याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली जाईल. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही ही पी डी एफ जे आहे ते डाउनलोड करून घ्यायचं आहे. आणि या व्यतिरिक्त विद्यार्थी मित्रांनो, तुमचे काही प्रश्न असतील नक्की कॉमेंट्स करून विचारायचा आहे. ओके, सो भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.